हा यो बघा, यो घोडा आणि याला बोलतो आमचा येडा. तर नमस्कार मंडळी, मी Vishal Patil तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज एक आपली नवीन व्हिडिओ होणार आहे, कारण की तुम्ही माझ्यासोबत नेहमी माझे दोन पार्टनर किंवा तीन पार्टनर बघितला, तर आज दोन तीन पार्टनर नसणार आहेत. तर चक्क आज संपूर्ण आमची साई श्रद्धा बेलदारवाडा क्रिकेटची टीम असणार आहे, कारण की आज आमची क्रिकेटची ट्रिप निघणार आहे, ती म्हणजे फार्म हाऊसला. तर मंडळी, आज जाम म्हणजे जाम एन्जॉयमेंट होणार, कारण की आमचे सर्व खेळाडू पण आहेत, प्रेक्षक पण जेवढे गावातले आहेत तेवढे सर्व आजच्या ट्रिपला असणार आहेत. तर छोट्यापासून ते लेजंडपर्यंत, तर फनी मुमेंट्स भरपूर होणार आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. तर जेवढे काय फनी मुमेंट्स होणार आहेत ना, तेवढे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मंडळी. तर मित्रांनो, व्हिडिओ सोडून जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडले लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
ये ये दोन मिनिट थांब जरा थांब. असा चुरा करशील ना तर काय फायदा बर्फाचा? बरं, जात परत अर्धा
अरे मग काय ते हान जरासा असा मोठा ठाप ठाप.
तू जरा दोन मिनिटं घे. झाला काम. कशाला कोण गाडी विरघळणार नाही. फोडाफोडी.
तर ही बघा मंडळी, आपला टेम्पो आलेला आहे आणि टेम्पोमध्ये सगळं सामान चाललेलं आहे आणि ही सगळी गँग आहे. ही अजून चिल्लर पार्टी आहे. हा तू गॉगल घाल.
यो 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 यो.
सामान अर्धा भरलेला आहे, अजून भरायचं सामान बाकी आहे.
ए ब्लॉक, ए रिक्षी, आतमध्ये सामान आणलं जा.
तू हात नको कुठे रे, बस गाण्या जास्त नको हे करू.
ए जय, सामान आणलं जा. ए सुजल, सामान आणलं जा. ए, चल विशाल, व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
व्हिडिओ घे विशाल पाटीलचा.
आला अजून कांदा फोड.
ए दिल्लो या आतमध्ये ठेव.
एवढी
अरे त्याला
हे सध्या एक ना एवढा.
गाइस, हम अभी इधर जा रहे हैं.
आपला गुल्ले आहे बस.
यहाँ पे विशाल ब्लॉग्स आ चुके हैं फोटो निकालने के लिए हमारे, और यहाँ पे हम लोग सब जा रहे हैं.
यांची एक गाडी भरलेली आहे,
ती खाली पण पाच मिनिटात
खाली पण आता यांना पाच मिनिटं यांना उतरवणार आहोत आम्ही. यो बारक्या आहे,
जाऊ दे जाऊ दे.
काच खाली कर. हार्दिक पांड्या. काहीच तर आता आपण अर्ध्या रस्त्यात थांबलेलो आहे, कारण की इथं थोडा काही आमच्या दोन तीन गाड्या आहेत ना त्या पाठी थांबलेल्या आहेत आणि आमची एक गाडी इथं आलेली आहे, तो टेम्पो पुढे गेलेला आहे. तो बघा, तो आता आपण दाखवला ना, तो आपला टेम्पो होता आणि ही गाडी आपली आहे. अजून तीन गाड्या येणार आहेत, कारण की कोणाला काय सामान घ्यायचं आहे, काय घ्यायचं असेल ना, त्याच्यामुळे ते पाठी थांबलेले आहेत. तर आपण आता इथून सगळ्या गाड्या जेव्हा येतील सोबत तेव्हा सगळे सोबतच निघणार आहोत. येस, टेम्पो पार्क झालेला आहे. ह्यो आमचा गणेश आणि सगळी आमची पाठीमागं टीम बसलेली आहे. ही बघा, ही एक इको आलेली आहे. म्हणजे आपल्या चार गाड्या झालेल्या आहेत, अजून एक यायची बाकी आहे. या गाडी सगळी ओ आणि हे बघा, हे या गाडीमध्ये फुल एन्जॉय दिसतंय. सगळी इकडं छपरी गँग आहे. या गाडीमध्ये सगळी छपरी गँग आहे. फायनली आपल्या फार्म हाऊस पोहोचलेलो आहे. आणि हे बघा स्विमिंग पूल आहे एक लहान पोरांसाठी, या मोठ्या पोरांसाठी इकडं.
आता इथं आम्ही आलेलो आहे गाईज. अन्न
तर सर्व आधी आपल्या गाड्या पार्क करून घेऊया. दोन आधी लागलेल्या आहेत इकडे, ही तिसरी, ही तिसरी गाडी, चौथी गाडी, ही पाचवी गाडी, अजून एक गाडी यायची बाकी आहे आपली. तर सर्व सो आपण सगळे इथं आता पोहोचलेलो आहोत. आणि यो आमचा टीम स्पॉन्सर नवीन शेठ हलदनकर. तर आता इकडं जेवढी काही मजा करता येईल ना ती तेवढी तुम्हाला दाखवू. ही सगळी फलटण आहे ना.
विशाल ब्लॉग यहाँ पे देख रहे हैं आप लाइव.
यास आता इथं बघू शकतो, हे बघा येतूच येतूच याही उड्या पण मारलेल्या आहेत. स्विमिंग पूलची मजा घेताना वरडू नका. आणि पाणी पण किती क्लिअर आहे. आणि यो बघा येडी जत्रा, येडी जत्रा बघा, येडी जत्रा. हा यो बघा,
उडी भिजल हो तर.
यो घोडा आणि याला बोलतो आमचा येडा. यो इकडं पूर्ण आपला किचन हॉल आहे. सध्या हे बघा सगळा आपण स्टॉक आणून ठेवलेला आहे इथं. आणि चला आता हे बघा इकडं कापा कापी चालू आहे. आणि हे बघा इथं कापाला मदत करायला विनोद आहे, नितीन आहे आणि विशू आहे. इकडं सगळे आधी कापा कापी चालू आहे. कांदा, बटाटा, टोमॅटो, झोमॅटो. आता फुल मैफिल.
और यहाँ पे विशाल ब्लॉग आ चुके हैं.
यो काय नाही, फक्त खादीला आलेला आहे, त्याला काय कामधंदा येत नाही. इकडं बघा फोटो शूटिंग, मॉडेलिंग चालू आहे गणेश. आणि हे बघा या साईडला पण फोटो शूटिंग चालू आहे. मुन्ना फोटो शूटिंग. आता आज इकडे सगळे तिकडे फोटो शूटिंग चालू आहे. आणि ही बघा सगळी पवलेली गँग. यांना लसूण सोला लावलेला आहे. ऑमलेट फ्राय इथनं बरं आहे ते उजेड. यो बघा आता उघडा होता, इथं मॉडेलिंग चालू आहे ना, शूटिंग, सगळे फोटोशूट आहे बघा.
अरे यो पण गाण.
याचा तोंड कधी सरळ नाही. ऊ.
जय भीम पब्लिक.
काढ. मार.
थांब ना.
ए शंतनू, माझ्या माझा गॉगल आहे तो.
हे विशाल घे, हे आतमध्ये जाऊ शकते.
परत टाकला. ए, लावडे थांब, मी मारते. रेस लावतोस रेस. पाणी पिलेला आहे, पाणी पिलेला आहे. गॉगल कुठे टाकलास? ए, रेस लावतोस रेस.
तिकडे तयार झालोय बघा. यो काय चिकन आहे, यो सुका चिकन. आणि इथं सुद्धा पण चिकन आता चालू आहे. आणि यो बघा जॅमी काय करते, कुठली रेसिपी चालू आहे का?
आता आम्ही अ, ते चायनीज अ, अंडा बनवतोय मी.
चायनीज अंडा म्हणजे आमलेट बोल ना सरळ सरळ, बुर्जी आमलेट काहीतरी, हा असंच काहीतरी प्रकार आहे.
हो, ते तुमच्यासाठी आहे ते आमच्यासाठी.
हा यो बघ, यो जॅमी, यो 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 काहीतरी जेवण बनवतोय. हम्म ओके, त्याचा चालू राहील. तो बघा इकडे साईडला अंडे बिंडे घेतलेले आहेत. हा चौसर आपण इकडे बघूया. बघा इकडे याच्यामध्ये चिकन टाकला, इकडे चिकन रस्सा आणि इकडे चिकन सुक्का, आणि याच्यानंतर होणार आहे मटन. तर आता मटन शिजल ना तेव्हा आपण सर्व काही दाखवणार आहोत. मटणाची रेसिपी एकदम खास होणार आहे. हे बघा चिकन, चिकन काय फक्त आता मसाले बिसाले कुठले आहेत. आणि परत एकदा आपण किचन मध्ये आलेलो आहे. किचन मध्ये आता मला वाटते काय शिजतंय इकडं, सॅलड कापून चाललेला, सॅलड नाही सॉरी फ्रूट. आणि इकडं पण काहीतरी चालले भाऊंची रेसिपी. इकडं बुर्जा चालू आहे. हे भूमी पवाल का? आणि इकडं काय मटन. आता हे टाकले पहिला कांदा तेल सगळा कांदा मस्त शिजवला आणि आलं लसूण पेस्ट. आणि आता लगेचच वाटण.
आले. आता हे टाकते हळद,
तू कुठे पाकिट गेला?
कसला यो एक गरम मसाला. यानं आता सगळा मस्तपैकी मिक्सअप करून घेऊया, सगळा शिजवून घेऊया. शिजवल्यानंतर मग मटण, त्याच्यानंतर तो पण कुठला तरी मसाला आहे,
कुठला तरी काय मटन मसाला आहे.
तो मटण मसाला. आणि नरेंद्र मदतीला नितीन.
बस टमाटे घे,
आणि आता हा काय आहे खोबरा, मस्तपैकी सुका खोबरा किसून घेतलेला.
पाणी घे जरा.
तुमचं संपलं का नाही?
हलकासा पाणी टाकून घेणार आहोत.
हे बस.
हलका हलका पाणी टाकलेला आहे मस्त. हो बघा मटन, तर मटन सगळा आपण आधी सगळा टाकून घेणार आहोत. याला मस्तपैकी आता कालवून घेणार आहोत. चांगला शिजवणार आहोत.
हम्म.
भाऊ बनवतात.
नाही इथं कोण कलेजी खात आहे? नाही का तिथं?
ओय, ओय, ओय.
प्रसन्न झाला.
संतोष मामा यांचं स्टेजवर आगमन झालेलं आहे. हे जीवलग जीवाचा आमचा संतोष मामा, जीवलग जीवाचा.
ए तोंड बघा मुन्ना तारे, ए मुन्ना तारे, तोंड बघा. जीवलग जीवाचा. ए याला काय शिकवताव का नाही?
तुला काय मग माझा जो
आणि अशा तऱ्हेने मटण शिजलेलं आहे.
आणि इथं आम्ही लपवलं पण आहे.
यो बघा मस्त असा घमघमीत वास आणि इकडं तुटून पडलेला आहे. हे बघा, हे बघू शकता, हे बघा, हे सगळं इथं तुटून पडलं जेवाला मटणाशी.
करायची बेटा, तुला करायची बेटा खाला म्हणजे
बाहेर पण सगळं चालू आहे.
येते का नाही?
हो, ने त्याला पाण्यात, ने पाण्यात.
आज घातलं असा दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. अरे नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट मान वरती केलाय, फोटो काढतो असा होणार जणू वातावरण मस्त खुशी मध्ये बायको माझी करील पिलो फाईट, माझा होऊ दे गिफ्ट करतो नको मला चहा खारी, आता जेवण करून
हो, ने त्याला पाण्यात, ने पाण्यात.
मी तुझा पिये बनून येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इंस्टावर लाईव्ह आणि कमेंट कर आणि कशी
गॉगल कुठे? गॉगल पडला.
पडला गॉगल.
जा जा, पवाल जा, पवाल जा. गणप्या गणप्या पवाल जा. विशो तिकडे जा.
जाणं जाणं जाणं. ओय ओय, सगळं इकडं इकडं. आज
ए रवींदर, ए रवींदर, ए गोया.
कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा गांडोबा खूपच विषारी असून मूलमध्ये असल्यावानीच नाचतो, त्याच्या शिस्तीत चालतो, चालतो, चालतो.
हे गोदवा याला, गोदवा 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 याला, यो गोदवा गोदवा याला, गोदवा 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 गोदवा. हे उडवा, पाणी उडवा. गोदवा गोदवा गोदवा. आईची का खड्डे.
एक शेवटचा निघता निघताचा फोटो घेताना ही बघा, ही आमची एवढी मोठी फलटण आहे.
ए जुगनू, फोटो काढ.
हे अजून येतात, एक गाडीमध्ये तर बसलेलेच आहेत अजून.
ए शुभम, ए येतो.
आजची पिकनिक कशी वाटली? गाईस, तर आता सर्वांचे कपडे चेंज करून झालेले आहेत. स्विमिंग पूल मधनं बघू शकता तुम्ही, सर्व बाहेर आहेत, कारण की आता आमचा जायचा टाइम झालेला आहे. हम्म.
हे बघा, सगळ्यांची तयारी झालेली आहे, कपडे चेंज करून सर्वच झालेले आहेत आणि आता सगळ्यांचा जायचा टाइम झालेला आहे. तर मित्रांनो, इथं जाम मजा केली, जाम धमाल केली. फार्म हाऊस पण जाम चांगला होता. आम्ही इकडे यायचा परत प्रयत्न करू. काय वाटतं किरण, कसा वाटला तुला?
सॉलिड, जबरदस्त, मजा आली.
जबरदस्त.
शंभर रुपये अजून काय पाहिजे आम्हाला? बस झाला.
काय पाहिजे?
सॉलिड बोलला तो.
ऍक्च्युअलमध्ये ऍक्च्युली ही आमच्या साईशाचा क्रिकेट टीमची पार्टी होती, पिकनिक होती. तर त्याच्यामुळं हे बघा, हे सगळे आमचे टीमचे प्लेयर आहेत. या गाड्या आपल्या पार्किंगला आहेत, या सहाच्या सहा गाड्या आपल्या आहेत. आणि आता आमची सगळ्यांची जायची तयारी झालेली आहे. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ आजची कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
विशाल बॉस ब्लॉग का लाव आहे.
तर चला मग मित्रांनो, भेटू आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.